Aarambh Parv news, आरंभ एका नव्या पर्वाचा. पाचोरा तालुक्यातील तारखेडा खुर्द येथे दिनांक तीन जुलै बुधवार रोजी दुपारी बारा वाजून पंचेचाळीस मिनिटाच्या सुमारास आरोपी अर्जुन नाईक, प्रवीण उर्फ पिंटू गायकवाड, विजय मधुकर नाईक सर्व राहणार तारखेडा तालुका पाचोरा यांनी दिलीप रामदास पाटील राहणार तारखेडा यांच्या शेतात बंद पत्र्याच्या शेडमध्ये झन्नामन्ना नावाचा जुगार खेळण्याकरिता आपसात संगनमत करून जुगाराचा क्लब सुरू केला होता. या ठिकाणी संशयित राहुल पाटील वयवर्ष एकोणतीस राहणार नगरदेवळा, विकास पाटील वयवर्ष छत्तीस राहणार निंभोरा या दोघांनी स्वतःच्या फायद्यासाठी झन्ना मन्ना नावाचा जुगाराचा खेळ मांडला होता. पाचोरा पोलिसांनी या ठिकाणी छापा टाकत दोन लाख एकोणचाळीस हजारांचा मुद्देमाल हस्तगत केला. दोघांना नंतर नोटीस देऊन सोडण्यात आलं. पोलीस निरीक्षक अशोक पवार यांच्या मार्गदर्शनाखाली पथकातील सहाय्यक पोलीस निरीक्षक धरमसिंग सुंदरडे, पोलीस कॉन्स्टेबल राहुल शिंपी, योगेश अरुण पाटील, विनोद बेलदार यांनी कारवाई केली. पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक धरमसिंग सुंदरडे हे करीत आहेत. आरंभ पर्व न्यूज करिता प्रतिनिधी पंकज तायडे, पाचोरा. पुणे शहरातील आणि जिल्ह्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या आरंभ पर्व न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.